मोदी साहेब ठिकठिकाणी जातात, महाराष्ट्रात आल्याच्या नंतर आम्हा लोकांची आठवण करतात, टीका टिप्पणी करतात. उद्या दोन दिवसांनी पुण्यात करणार आहे, तुम्ही त्यांचं भाषण ऐका, नक्कीच ते सांगतील. आल्याच्या नंतर म्हणतील पुणेकरांना माझा नमस्कार, यांनी त्या भाषणाची सुरुवात करतील. आणि एकदम लोक भाषेत मराठी भाषेत काही बोलतील आणि त्यानंतर मग त्यांना आठवण येईल शरद पवार, आणखीन कुणी, मग ते गमतीचे कसले. म्हणजे एक दिवशी त्यांनी दिल्लीमध्ये भाषण केलं की या देशामध्ये शेतीच्या क्षेत्रात क्रांती करण्याचं ऐतिहासिक काम पवार साहेबांनी केलं, हे त्यांनी भाषण केलं. आणखीन काही गोष्टी सांगितल्या. त्यांनी भाषण केलं बारामतीमध्ये येऊन की शरद पवारांच्या हात बोटाला हात रोज हातात धरून मी राजकारणात पावलं टाकली आणि त्यानंतर आठ महिन्यांनी निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीला ते आले आणि म्हणजे की यांना सत्तेपासून दूर करण्याच्यासाठी जे जे काही करता येईल ते करा. लोकशाहीमध्ये टीका करण्याचा त्यांचा अधिकार आहे, तो मी काही नाही म्हणत नाही, पण भूमिकेमध्ये विचारामध्ये सातत्य पाहिजे. दिल्लीत एक, मुंबईत दोन, बारामतीत तीन, याचा अर्थ काय समजायचा? प्रधानमंत्री हे देशाचं सगळ्यात महत्त्वाचं पद आहे आणि त्या पदाची इज्जत ठेवणं ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे, ती आपण ठेवूया. पण त्याबरोबर त्या पदावर जे बसले त्यांनी सुद्धा त्या पदाची किंमत, प्रतिष्ठा ही ठेवली पाहिजे आणि आज ते ठेवण्याचं काम त्यांच्याकडून होत नाही.